सांगली महापालिकेतील एका महत्त्वपूर्ण बैठकीत घरपट्टी वाढीच्या संदर्भात पत्रकारांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना प्रश्न विचारू लागले होते. त्यांना प्रश्नांच्या भडीमाराला तोंड देण्याऐवजी आयुक्तांनी पत्रकारांना धक्काबुक्की केली आणि मीडियाचा कॅमेरा हिसकावण्याचा प्रयत्न केला. ही घटना सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर जनतेतून आयुक्तांच्या भूमिकेवर संतप्त प्रतिक्रिया येते. घटनेची पार्श्वभूमी, सांगली महापालिकेत घरपट्टी वाढीच्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पत्रकारांनी आयुक्तांना अनेक प्रश्न विचारले, ज्यामुळे आयुक्तांना त्यांच्या मनमानी कारभाराचं प्रतिबिंब दिसू लागलं. प्रश्नांच्या भडीमाराला सामोरं जाण्याऐवजी आयुक्तांनी पत्रकारांशी दुर्व्यवहार केला. जनतेची प्रतिक्रिया. सांगली महापालिका आयुक्तांची पत्रकारांना धक्काबुक्की ही घटना निवडणुकीच्या राजकारणातील एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरू शकते. पत्रकारांच्या अधिकारांचं उल्लंघन करणाऱ्या अशा कृत्यांना विरोध करणं आवश्यक आहे. या प्रकरणातून सांगलीच्या नागरिकांना स्वतःच्या अधिकारांबद्दल जागरूक होण्याची संधी मिळाली आहे. वैकल्पिक शीर्षक आहे, सांगली महापालिका आयुक्तांची पत्रकारांना धक्काबुक्की एक गंभीर घटना, पत्रकारांशी दुर्व्यवहार, सांगली आयुक्तांवर संतप्त प्रतिक्रिया. सांगली महापालिकेतील बैठकीत पत्रकारांना धक्काबुक्की, आयुक्तांच्या मनमानी कारभाराचे परिणाम भोगावे लागतील. सांगली महापालिका आयुक्तांची पत्रकारांची धक्काबुक्की, आयुक्त हटाव मोहीम.